भाजप नेत्या पंकजाताई मुंडे यांना भाजपा पक्षाच्या वतीने राज्यसभेची उमेदवारी मिळून त्या राज्यसभेवर खासदार म्हणून निवडून याव्यात यासाठी पाथर्डी तालुक्यातील ओबीसी नेते दिलीप खेडकर यांच्यासह मुंडे कुटुंबावर विशेष प्रेम असलेल्या भाविकांनी मोहटादेवी येथे महापूजा करून मोहटादेवीला साकडे घालत आरती केली. संकल्पपूर्तीनंतर मोहटादेवीला चांदीचा रत्नजडित मुकुट अर्पण करणार असल्याचे तसेच पंकजाताई मुंडे या खासदार झाल्यानंतर त्यांची पाथर्डी तालुक्यात भव्य मिरवणूक काढून पेढेतुला करणार असल्याची माहिती खेडकर यांनी पत्रकारांना दिली. यावेळी ह.भ.प.अजिनाथ महाराज आंधळे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष माणिक खेडकर, परिवर्तन प्रतिष्ठानच्या अध्यक्षा मनोरमा खेडकर, तालुका अध्यक्ष मृत्युंजय गर्जे, जिल्हा उपाध्यक्ष अमोल गर्जे, शहर अध्यक्ष अजय भंडारी, माजी जिल्हा परिषद सदस्य विठ्ठल नाना खेडकर, अजिनाथ खेडकर यांच्यासह तालुक्यातील मुंडे परिवारावर प्रेम करणारे नागरिक उपस्थित होते.
आपल्या सर्वांचे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ गोपीनाथरावजी मुंडे साहेब साहेबांनी आयुष्यभर गोरगरीब वंचितासाठी संघर्ष केला आणि कुठं त्यांना सत्ता मिळाल्यानंतर त्यांच्यावर अकाली मृत्यूने घात घातला. त्याच्यानंतर आपले कैवारी गेले असं सर्वांना वाटत होतं, पण त्यांची जागा पंकजाताई यांनी घेतली आणि पंकजाताईने सुद्धा त्यांची आपल्याला उणीव भासणार नाही अशा पद्धतीने समाजाला मदत केली. विशेषतः पाथर्डी भागाला मागील जेव्हा त्या ग्रामविकास मंत्री होत्या, जलसंधारण मंत्री होत्या, त्यांनी पाथर्डी भागाला खूप मोठा निधी दिला, जल जलसंधारणाचे खूप मोठे कामं केले. परंतु मागील एक तीन चार वर्षापासून असं जाणवतंय की पंकजाताईला जाणून बुजून डावललं जातंय किंवा त्यांना परत राजकीय त्यांचं पुनर्वसन केलं जात नाही. म्हणून एक सर्वसामान्य जी जनता आहे, ओबीसी जनता आहे, तर ती कुठंतरी नाराज आहे, त्यांच्यामध्ये नाराजीची भावना आहे आणि ही नाराजीची भावना कुठंतरी शासनाने दूर करणं आवश्यक होतं. परंतु मागील विधान परिषदेचे जे काही सदस्य निव निवडण्यात आले त्याच्यामध्ये त्यांना डावलण्यात आलं अशी जनभावना आहे. परंतु आत्ता सध्या राज्यसभेवरती एक सहा सदस्य आपल्या महाराष्ट्रामधून घेणार आहेत, तर त्याच्यामध्ये आमची सगळ्यांची अशी इच्छा आहे की पंकजाताईंना त्या ठिकाणी राज्यसभेवर खासदार म्हणून घेतलं जावं आणि त्यासाठीच आम्ही या ठिकाणी आज जगदंबा देवीला साकडं घालण्यासाठी, संकल्प करण्यासाठी या ठिकाणी अभिषेक करून, पूजा करून की प्रा देवीला प्रार्थना केली आहे की आमच्या पंकजाताईचं राजकीय पुनर्वसन होऊ दे, त्यांना राज्यसभेवर एक खासदार म्हणून लवकरात लवकर घेण्यात येऊ दे असं या ठिकाणी आम्ही देवीला साकडं घातलेलं आहे. आणि त्यासाठी एक आम्ही नवस पण बोललेलो आहोत. जर हे आमचे दोन्ही म्हणणे जर देवीने त्या ठिकाणी स्वीकारले तर आम्ही देवीला एक चांदीचा मोठा मुकुट त्या ठिकाणी परिधान करणार आहोत आणि त्यासाठी पंकजाताईलाच बोलून त्यांच्या हस्ते देवीला तो मुकुट आम्ही परिधान करणार आहोत. त्याचबरोबर त्यांच्या वजना एवढी तुला करून, पेढ्याची तुला करून आमच्या गावामध्ये बोलून तुला करून त्या ठिकाणी सर्व लोकांमध्ये ते पेढे वाटून आनंद व्यक्त करणार आहोत.